आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील एका गावातून अटक केली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात, तर रात्री 1 वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. दत्तात्रय गाडेला गुनाट गावच्या शिवारातूनच अटक करण्यात आलेली आहे. शेतातील कॅनलच्या बाजूला झोपलेला असताना त्याला ताब्यात घेतलंय. तब्बल 75 तासांनी आरोपी अटकेत आहे. पुणे पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक केली आहे. अटकेनंतर दत्तात्रय गाडेला पुण्यात आणण्यात आलंय. दत्तात्रय गाडे याने मंगळवारी पहाटे 5:30च्या सुमारास 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केला आणि ही धक्कादायक घटना स्वारगेट बस स्थानकात घडली होती. दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सातत्यानं या घडामोडींवर तू लक्ष ठेवून आहेस. पुण्याच्या शिवशाही बसमध्ये जो बलात्कार झाला, जो अत्याचार झाला, त्यातला जो आरोपी आहे, मुख्य आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर अतिशय महत्त्वाची घडामोड जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये घडलेली पाहायला मिळते आणि साधारणतः 70-72 तासानंतर जो आहे तो हा आरोपी गजाआड झालेला आहे. पुण्यातील लष्कर पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीला जे आहे ते आता आणण्यात आलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर हेच ते पुण्यातील लष्कर पोलीस स्टेशन आहे, ज्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सध्या दत्तात्रय गाडे जो आहे त्याला आणण्यात आलेला आहे. कारण का दत्तात्रय गाडेचा शोध मागील 70-72 तासांपासून मोठ्या प्रमाणामध्ये सगळेच पथकं जी आहेत ती घेतली जात होती. साधारणतः 12 ते 15 पथकं विविध जी आहेत ती यासाठी नेमण्यात आलेली होती. यामध्ये गुन्हे शाखेची पथकं असतील किंवा स्वारगेट पोलीस स्टेशनच्या डीबीच्या टीम असतील, या सगळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्या सगळ्या पथकांकडून जे आहे ते शिरूर तालुक्यातील गुनाट गावामध्ये जे आहे ती या सगळ्याचा शोध जो आहे तो घेतला जात होता, परंतु तो सापडत नव्हता. त्यांनी मोबाईल जो आहे तो मागील 40-45 तासापासून बंद ठेवलेला होता. तो जवळच्याच एका शेतामध्ये जो आहे तो लपून बसल्याची माहिती आज काल सकाळी जी आहे ती मिळालेली होती आणि या सगळ्याचा शोध जो आहे तो पुणे पोलीस घेत होते.
जी
परंतु याच वरच्या मजल्यावरती जे आहे ते सध्या या दत्तात्रय गाडेला ठेवण्यात आलेला आहे आणि या दत्तात्रय गाडेचा शोध जो आहे तो 70-72 तासापासून पुणे पोलिसांकडून जो आहे तो घेतला जात होता आणि पुणे पोलिसांकडून या दत्तात्रय गाडेला जे आहे ते बेड्या ठोकलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो दत्तात्रय गाडे आहे हा दत्तात्रय गाडे एका शेतामध्ये लपल्याची माहिती ज्यावेळेस पुणे पोलिसांना मिळाली होती त्याचा शोध जवळपास पुणे पोलिसांनी साधारणतः 12-15 तासापासून घेतलेला होता. अगदी ड्रोनद्वारे देखील या दत्तात्रय गाडेचा शोध जो आहे तो पुणे पोलीस घेत होते. विविध पथकं पुणे पोलिसांची त्या ठिकाणी कार्यरत होती.
जी
अनेक शेतकऱ्यांनी किंवा अनेक तिथल्या स्थानिकांनी जो आहे तो दत्तात्रय गाडे शेतामध्ये लपून राहिल्याची माहिती जी आहे ती दिलेली होती, परंतु दत्तात्रय गाडे तरी देखील सापडत नव्हता. साधारणतः काल रात्री 8-8:30च्या सुमारास पुणे पोलिसांनी आम्ही तपास थांबवतोय अशा प्रकारची माहिती जी आहे ती माध्यमांना दिलेली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे ते 10-10:30 वाजता ही सगळी पथकं अचानकपणे ॲक्टिव्ह झाली आणि गुनाट या गावापासून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरवरती असणाऱ्या एका कॅनेलच्या परिसरामध्ये हा दत्तात्रय गाडे असल्याची अधिकृत माहिती पुणे पोलिसांच्या डीबी टीमला मिळाली, स्वारगेट पोलिसांच्या डीबी टीमला मिळाली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अनाउन्समेंट करण्यात आली आणि त्या अनाउन्समेंटच्या माध्यमातून स्थानिकांनी जे आहे ते दत्तात्रय गाडेला साथ घातली की तू आता बाहेर ये आणि पोलिसांना जे आहे ते चौकशीमध्ये सहकार्य कर किंवा पोलिसांच्या ताब्यामध्ये तू जा, अशा प्रकारची मागणी जी आहे ती गावकऱ्यांनी केली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते उघडकीस आलं आणि दत्तात्रय गाडे अखेर पुणे पोलिसांच्या हाती जो आहे तो लागलेला आहे आणि पुणे पोलिसांनी साधारणतः 12-12:30च्या सुमार 1-1:30च्या सुमारास जे आहे ते या दत्तात्रय गाडेला ताब्यात घेतलं आणि या ताब्यात घेतल्यानंतर पुणे पोलिसांनी परिमंडळ 2च्या या ऑफिसमध्ये जे आहे ते सध्या दत्तात्रय गाडेला आणलेलं आहे आणि पुणे पोलिसांकडून अधिकचा तपास जो आहे तो आता केला जाईल.
जी जी जी
साधारणतः दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान दत्तात्रय गाडेला जे आहे ते पुणे पोलिसांकडून कोर्टामध्ये हजर केलं जाईल. रात्री ताब्यामध्ये घेतल्यानंतर लगेचच त्याचं मेडिकल किंवा वैद्यकीय चाचणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते आणि या वैद्यकीय चाचणीनंतर आता जे आहे ते दुपारच्या सुमारास दत्तात्रय गाडेला कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं आणि कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्याच्या पोलीस कस्टडीची जी आहे ती पुणे पोलिसांकडून मागणी केली जाते.
जी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिमांड रिपोर्ट जो आहे तो पुणे पोलीस नेमका काय सादर करतायत आणि रिमांड मागण्यासाठी पोलीस कोठडी मागण्यासाठी नेमकी कुठली प्रमुख कारणे जी आहेत ते पुणे पोलीस कोर्टासमोर मांडतायत हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं आहे.
जी जी
त्यामुळे आज दुपारी कोर्टामध्ये पुणे पोलिसांकडून काय म्हणणं जे आहे ते मांडलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 रोहन, जरा थांबवते, या संदर्भातला अधिकचा तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय.
प्रज्ञा.
पुण्यातल्या शिरूर तालुक्यातील एका गावातून आरोपीला अटक करण्यात आली. रात्री 1 वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपी गुनाट गावच्या शिवारात लपून बसला होता. शेतातील कॅनच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली आहे. तब्बल 75 तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. उसाच्या शेतात लपून बसल्याची पुणे पोलिसांना माहिती मिळाली होती. पुणे पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम राबवली होती. तर पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी 100 पोलिसांचा ताफा डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल झाला होता. त्यानंतर दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी पोलिसांनी 13 पथकं तयार केली होती. पुणे पोलिसांनी गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांना आरोपी सापडलाय, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, ज्या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांवर असो किंवा पुणे पोलिसांवर असो प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत होता.
तो आरोपी सध्या अटकेत आहे. पहाटे 5:30 वाजता तरुणी शिवशाहीत बसली. नेमकं काय हे प्रकरण घडलं होतं आपण पाहतोय. तरुणी स्वारगेटवरून फलटणला जाणार होती. बस दुसरीकडे थांबली असल्याची आरोपीनं बतावणी केली. डेपोतील बंद शिवशाही बसकडे आरोपी तरुणीला घेऊन गेला. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी मागोमाग बसमध्ये घुसला. अंधार आणि एकटेपणाचा फायदा घेत तरुणीवर अत्याचार करण्यात आला. आरोपी घटनास्थळावरून फरार सुद्धा झाला. त्यानंतर अत्याचार झालेली तरुणी फलटणला घरी गेली. कुटुंबियांसोबत येऊन पीडित तरुणीनं तक्रार नोंदवली. शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्थानकात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीच्या शोधासाठी 8 पोलीस पथकं रवाना करण्यात आली. तर रोहन, पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच 2 दिवसांपासून पुणे पोलिसांवर तसा तणाव होता. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली होती तातडीनं. त्याच्यानंतर 100 पोलिसांचा ताफा, डॉग स्क्वॉड हे सगळे त्या आरोपीच्या मागावर होते आणि सातत्यानं पुणे पोलिसांच्या तपासावर, चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत होता. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर प्रचंड मोठा तणाव जो आहे तो पुणे पोलिसांसमोर होता आणि या सगळ्या घटनेमुळे जो आहे तो पुणे पोलिसांच्या एकंदर कार्यक्षमतेवरती जो आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण झालेला होता. कारण का सराईत गुन्हेगार असणारा किंवा रेकॉर्डवरील गुन्हेगार असणारा दत्तात्रय गाडे पुणे पोलिसांना सापडत का नाही हा प्रश्न जो आहे तो अगदी तळागाळातल्या लोकांपासून राजकारण्यांपर्यंत हा विचारला जात होता आणि पुणे पोलिसांची सगळी पथकं जी आहेत ती यासाठी कार्यरत होती. अगदी गुन्हे शाखेची काही पथकं असेल, स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे डीबीची पथकं असतील, ही सगळी पथकं जी आहेत ती यासाठी कार्यरत होती. परंतु हा दत्तात्रय गाडे जो आहे तो हा स्वारगेट परिसरातील एका बसमध्ये अत्याचार करून थेट त्यातल्याच एका बसमध्ये बसून त्याच्या शिरूर तालुक्यातल्या एका गावामध्ये जो आहे, गुणोत या गावामध्ये जो आहे तो गेल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळालेली होती आणि ते CCTV footage देखील पुणे पोलिसांनी मिळालेलं होतं. त्यानंतर पुणे पोलीस जे आहे ते ग्रामीण भागातील या शिरूरमधल्या गुणोत गावामध्ये पोहोचलेलं होतं आणि त्यानंतर तो दत्तात्रय गाडे जो आहे तो घरापासून फरार झाल्याची माहिती मिळाली होती. पुणे पोलिसांनी अगदी पहिल्या दिवसापासून या दत्तात्रय गाडेच्या आई वडील असतील किंवा त्याची बायको असेल, त्याचा भाऊ असेल, या सगळ्यांना चौकशीसाठी बोलवलं होतं आणि यांना ताब्यात देखील घेऊन ठेवलेलं होतं आणि त्याला शोधण्याची मोहीम जी आहे ती पुणे पोलिसांनी गेल्या काही 72 तासापासून राबवलेली पाहायला मिळत होती. अखेर पुणे पोलिसांना काल दुपारी जो आहे तो एक क्ल्यू मिळाला. तो क्ल्यू असा होता की हा दत्तात्रय गाडे जो आहे तो इतर दुसऱ्या ठिकाणी कुठेही गेला नाही, कारण का पुणे पोलिसांच्या अनेक टीम ज्या आहेत त्या आजूबाजूच्या शहरामध्ये, अगदी श्रीगोंदा असेल, दौंड असेल किंवा आजूबाजूच्या नगरमधले सुपा असेल, या गावामध्ये जे आहे ते ही सगळी पथकं जी आहेत ती पोहोचलेली होती. परंतु जो क्ल्यू काल दुपारी मिळाला त्या क्ल्यूच्या अनुषंगाने पुणे पोलीस तपास करू लागले. हा क्ल्यू होता की दत्तात्रय गाडे दुसरीकडे तिसरीकडे कुठेही नसून आजूबाजूच्या शेतामध्ये शिवारामध्ये जो आहे तो लपून बसलेला आहे. कारण का परवा दिवशीच्या रात्रीच्या वेळेस एका छोट्याशा घरामध्ये एका वयोवृद्ध आजीकडे जे आहे दत्तात्रय गाडेने पाण्याची मागणी केलेली होती, जेवणाची मागणी केलेली होती आणि हा क्ल्यू पुणे पोलिसांना मिळालेला होता. त्यानंतर तो एका ऊसाच्या शेतामध्ये जो आहे तो काल दुपारी लपल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती आणि त्या अनुषंगाने ही सगळी पथकं जी आहेत ती त्या ठिकाणी तपास जो आहे तो करत होते आणि या तपासाच्या अनुषंगाने साधारणतः काल रात्री 8-8:30 वाजेपर्यंत ड्रोन असेल किंवा विविध माध्यमातून तपास केला गेला, परंतु यातून देखील दत्तात्रय गाडे सापडला नाही.
जी
त्यानंतर पुणे पोलिसांनी ही शोध मोहीम आम्ही थांबवतोय अशा प्रकारचं मत पत्रकारांसोबत किंवा माध्यमांसोबत मांडलं, परंतु अचानकपणे काल रात्री 11:30 वाजता पुन्हा ही सगळी पथकं जी आहेत ती अलर्टवरती आली आणि अलर्टवरती येऊन त्यांनी अनाउन्समेंट एका ठिकाणी सुरू केली. त्या ठिकाणी पक्की माहिती पुणे पोलिसांना होती की त्याच परिसरामध्ये दत्तात्रय गाडे जो आहे तो लपलेला आहे आणि गावकऱ्यांच्या मदतीने अनाउन्समेंट केली आणि दत्तात्रय गाडेला पोलिसांसमोर हजर व्हायला सांगितलं आणि शेवटी साधारणतः 1:30 वाजण्याच्या सुमारास जो आहे तो एका कॅनलच्या मध्यभागी जे आहे, कॅनलच्या कडेला जे आहे ते दत्तात्रय गाडे खड्डा करून त्या ठिकाणी पोते म्हणा किंवा ग्रामीण भाषेमध्ये बारदाने जे असतात ते बारदाने अंथरून झोपलेल्या अवस्थेमध्ये जे आहे ते पुणे पोलिसांना आढळलेलं आहे आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये घेतलं आणि थेट याच लष्कर पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते पुणे पोलीस त्याला घेऊन आले.
जी
आता साधारणतः 12:30-1च्या सुमारास पुणे पोलीस जे आहेत ते त्याला कोर्टामध्ये हजर करतील. साधारणतः 2-2:30च्या सुमारास त्याला इथं आणल्यानंतर पहाटेच्या सुमारास त्याची वैद्यकीय चाचणी झालेली आहे. मेडिकल त्याचं ससून हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे आणि ही मेडिकल चाचणी झाल्यानंतर त्याला साधारणतः दुपारच्या सुमारास जे आहे ते पुणे पोलीस कोर्टामध्ये हजर करतील आणि पुणे पोलीस कोर्टामध्ये जे आहे ते त्याची पोलीस कोठडीची मागणी करतील आणि पुणे पोलीस नेमकी रिमांडची काय कारणं या सगळ्या कोर्टाच्या अहवालामध्ये देतात किंवा कोर्टामध्ये हजर केल्यानंतर देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 रोहन, जरा थांबवते, अनेक माहिती तुमच्याकडून अपेक्षित आहे, मात्र आता यावर प्रतिक्रिया उमटतायत ते एकदा पाहूयात.
प्रज्ञा.
इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते
नाही, नेमकं सांगा ना काय झालं काय?
ताब्यात आहे. पुढची प्रक्रिया जी आहे ती चालू होईल. कसा सापडला तो? तर तुम्हाला माहिती मिळेल, इतर काही माहिती आता देता येणार नाही.
सर, त्याने स्वतः सरेंडर केला का तुम्ही पकडलं?
सर, किती टीम्स होत्या, काय किती टीम? मगाशी सांगितल्याप्रमाणे टीम्स होत्या. नका, आता पुढचं जे काय इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते
नाही, नेमकं सांगा.
पुन्हा रोहनकडे जातोय. रोहन, खरं तर नाट्यमय घडामोडी घडताना दिसतायत. अटक आणि ती कशा प्रकारे अटक करण्यात आली ही सविस्तर माहिती तू दिलीस. दुसरं म्हणजे पुण्याच्या शिवशाही बसमधलं हे अत्याचार प्रकरण याचे पडसादही राजकीय वर्तुळात उमटताना दिसले. विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या मागणी म्हणजेच राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर याच जो स्वारगेट बस स्थानक आहे, डेपो आहे, त्याच्या हाकेच्या अंतरावर पोलीस स्थानक आहे आणि दुसरं म्हणजे तरी सुद्धा अशा घडामोडी घडतात. त्याचबरोबर याच आवारात कुठेतरी अवैध धंदे सुद्धा सुरू असल्याची माहिती समोर येते. याला कोणाचा अभय आहे असाही सवाल उपस्थित होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर दत्तात्रय गाडेला पकडलं म्हणजे खऱ्या बलात्कारांना शिक्षा मिळाली का हा प्रश्न जो आहे तो अनुत्तरित राहतो. कारण का अप्रत्यक्षरित्या या सगळ्या प्रकाराला जबाबदार जी आहे ते ही शासकीय यंत्रणा आहे, हे प्रशासन आहे. कारण का दत्तात्रय गाडे अचानकपणे या स्वारगेट परिसरामध्ये अवतरतो, तो या ठिकाणी गुन्हेगारीची वृत्ती जी आहे ती करतो आणि तो बसमध्ये ऑटोमॅटिक लॉक जी सिस्टीम जी असते ती उघडून त्या बसमध्ये प्रवेश करतो आणि त्या ठिकाणी एका तरुणीचा बलात्कार करतो. हे सगळं महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राष्ट्राला जे आहे ते अशोभनीय आहे. त्यामुळे या सगळ्याला जबाबदार जी आहे ती ही सगळी यंत्रणा आहे. म्हणजे अगदी त्याला शिवशाही बसपर्यंत पोहोचवणारी यंत्रणा असेल किंवा त्याला स्वारगेट बसस्थानकामध्ये प्रवेश मिळवून देणारी यंत्रणा असेल किंवा त्याला मध्ये ही सगळी घडामोड घडवण्याची हिंमत येणारी ही सगळी प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या सगळ्या दत्तात्रय गाडेला प्रोत्साहन देत होत्या का हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथले सुरक्षा रक्षक काय करत होते, डेपोतले आगार प्रमुख काय करत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार पत्र देऊन देखील डेपोला सुरक्षा न देणारे पोलीस कर्मचारी काय करत होते, हे सगळेजण या सगळ्याला दोषी आहेत. त्यामुळे केवळ दत्तात्रय गाडेला पकडून उपयोग होणार आहे का? ज्यावेळेस या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होतील आणि पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी हे सगळेजण कटिबद्ध होतील आणि या सगळ्या यंत्रणेतले दोषी लोक जे जे आहेत त्या दोषी लोकांना या सगळ्या गुन्ह्यामध्ये जोपर्यंत आरोपी केलं जाऊ शकत नाही तोपर्यंत त्या पीडितेला खरंच न्याय मिळेल का हा प्रश्न जो आहे तो जनसामान्यांमध्ये आता उमटलेला पाहायला मिळतोय. त्यामुळेच केवळ दत्तात्रय गाडे सापडला म्हणून पुणे पोलिसांनी आनंद उत्सव मानायचा का, दत्तात्रय गाडेला अटक केली म्हणजे सगळं संपलं हे प्रकरण असं मानायचं का, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उद्भवतोय. परंतु पुणे पोलिसांचं हे खूप मोठं श्रेय आहे, त्यांना खूप मोठं समाधान कदाचित आजच्या या अटकेमुळे जे आहे ते वाटत असेल.
जी
परंतु अशा अनेक पीडिता घडण्यापेक्षा हे सगळी यंत्रणा जी आहे ती जर का याला दोषी ठरवली आणि या सगळ्या दोषींना जर का या खटल्यामध्ये आरोपी केलं आणि त्या सगळ्यांवरती खटला चालला तर मात्र इथून पुढचे असे प्रकार जे आहेत ते टाळले जातील. इथून पुढे जे आहेत ते अशा घडामोडी घटना ज्या आहेत त्या घडणार नाहीत आणि त्यानंतरच आपण जो आहे तो सुसंस्कृत महाराष्ट्राला प्रेझेंट करतोय अशा प्रकारचं चित्र तयार होईल.
जी
त्यामुळे केवळ दत्तात्रय गाडे सापडला म्हणजे पीडितेला न्याय मिळाला असं सध्या तरी म्हणता येणार नाही, जोपर्यंत या सगळ्या
जी पाहायला गेलं तर रोहन, एक नव्हे अनेक अत्याचाराची प्रकरणं घडतात आणि त्याच वेळेला सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. विरोधक तेव्हाच जागे होतात जेव्हा काहीतरी घडतं आणि सत्ताधारीही तेव्हाच जागे होतात जेव्हा विरोधक त्यांच्यावर आरोप करतात. मात्र कुठेतरी महिला अजूनही सुरक्षित नाहीयेत असं चित्र सध्या महाराष्ट्रात तरी दिसतंय. कारण एक नव्हे अजून दुसऱ्या दिवशी पण अजून एक काहीतरी नव्याने घडेल, आणखी कोणीतरी बळी जाईल. आणि दुसरं म्हणजे सातत्यानं अत्याचाराची प्रकरणं का घडतायत, महाराष्ट्रातलं सरकार हे कुठेतरी संवेदनशील आहे का, असा सवाल उपस्थित होताना दिसतो. मात्र कुठेतरी हा जो दत्तात्रय गाडे आहे त्याचे कुठेतरी राजकीय लागेबांधेही समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं. तो राजकीय कार्यकर्ता होता, त्याचे फ्लेक्स लावण्यात आले होते, कुठेतरी त्याचा फायदा त्यानं घेतला असेल का असा सवाल उपस्थित होताना दिसतोय.
प्रज्ञा, खरं तर हा दत्तात्रय गाडे जो आहे तो काही साधासुद्धा माणूस नाहीये, कारण का दत्तात्रय गाडे हा राजकीय दृष्ट्या जो आहे तो त्या परिसरामध्ये ॲक्टिव्ह तर होताच, परंतु गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये देखील तो ॲक्टिव्ह होता. यापूर्वी देखील 7 गुन्हे जे आहेत ते पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये त्याच्यावरती दाखल आहेत. यामध्ये पाकिटमारच्या असतील, चोरीच्या असतील, खंडणीच्या असतील, अशा प्रकारचे गुन्हे जे आहेत ते या दत्तात्रय गाडेवरती जे आहेत ते यापूर्वी पुणे पोलीस स्टेशन असेल, स्वारगेट पोलीस स्टेशन असेल किंवा नगरमधलं सुपा पोलीस स्टेशन असेल किंवा शिक्रापूर शिरूर या परिसरामध्ये या दत्तात्रय गाडेवरती हे सगळे गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले होते. परंतु या दत्तात्रय गाडेवरती कारवाई करून किंवा जामिनावर जे आहे ते दत्तात्रय गाडेला यापूर्वी देखील सोडण्यात आलेलं होतं. परंतु सध्याच्या घडीला दत्तात्रय गाडे हा कुठला राजकीय पार्श्वभूमीचा आहे का हे शोधण्यापेक्षा ही प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती अतिशय भयानक आहे. कारण का दत्तात्रय गाडे यापूर्वी देखील अनेक महिलांशी लागेबंदे जे आहे ते जोडण्याचा प्रयत्न स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत स्वारगेट बसस्थानकामध्ये जो आहे तो करत होता. यापूर्वी देखील तो स्वारगेट बसस्थानकामध्ये अशा प्रकारे महिलांना जाऊन भेटायचा किंवा त्यांच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यातूनच हे सगळे प्रकार दत्तात्रय गाडे जो आहे तो करायचा. त्यामुळे तो कोणाशी निगडीत होता, तो कुठल्या राजकारणाचा संबंध होता का, किंवा कारण का आपण जर पाहिलं तर माजी आमदार असणाऱ्या अशोक पवारांच्या फ्लेक्सवर देखील त्याचा फोटो दिसतो आणि आजी आमदार असणाऱ्या त्यांच्यावरती देखील त्याचा फोटो जो आहे तो दिसतो किंवा त्यांच्या डीपीवरती त्याचा फोटो जो आहे तो दिसतो. त्यामुळे दत्तात्रय गाडेची राजकीय पार्श्वभूमी तपासण्यापेक्षा दत्तात्रय गाडेची वृत्ती जी आहे ती गुन्हेगारीची वृत्ती आहे आणि ही वृत्ती ठेचण्यासाठी पुणेकर आता सध्या प्रयत्न करतायत, रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत. विविध संघटनांकडून आणि सगळ्या पुणेकरांकडून जो आहे तो याचा निषेध नोंदवला जातोय. त्यामुळे हे सगळे राजकीय लागेबंदे सोडून यामध्ये राजकारण करण्यापेक्षा दत्तात्रय गाडेला अटक करा किंवा दत्तात्रय गाडेला फाशी द्या अशा प्रकारची मागणी जी आहे ती राज्यभरातून केली जाते. त्यामुळे आता या सगळ्यावरती काय निर्णय घेतला जातोय, या सगळ्या खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवला जातोय का, नुसतं अटक करून हा सगळा केस संपणार आहे का? जोपर्यंत यामध्ये जे जे दोषी असतील म्हणजे अगदी दत्तात्रय गाडेला स्वारगेट स्थानकामध्ये प्रवेश देणाऱ्यापासून त्याला इझिली शिवशाही बस अवेलेबल होण्यापर्यंत, तिथून बाहेर सुखरूपपणे सुटण्यापर्यंत आणि आजच्या घडीला तो पकडेपर्यंत जे जे कोणी कोणी दोषी आहेत ते ते या सगळ्या बलात्कार प्रकरणी आरोपी आहेत आणि त्या सगळ्यांना जोपर्यंत या खटल्यामध्ये आरोपी केलं जात नाही तोपर्यंत त्या पीडितेला न्याय मिळेल असं चित्र जे आहे ते सध्या दिसत नाही.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात पुणेकर एकवटले आहेत आणि या सगळी लढाई जी आहे ती पुणेकर लढताना आपल्याला आता सध्या तरी पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अनेक घडामोडींवर तुम्ही नजर ठेवून आहात, प्रत्येक घडामोडींवर, पुण्याच्या घडामोडींवर तुम्ही नजर ठेवून आहात, त्यासाठी तुमचं कौतुकच. आणि पुण्याच्या आता शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी महत्त्वाची अपडेट, आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील एका गावातून अटक करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी रोहन यांचे धन्यवाद. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात. रात्री 1 वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावातून आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री 1 वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी गुनाट गावच्या शिवारात लपून बसला होता. शेतातील कॅनच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली आहे. तब्बल 75 तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. उसाच्या शेतात लपून बसल्याची पुणे पोलिसांना माहिती मिळाली होती. पुणे पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम राबवली होती. नेमकं प्रकरण काय होतं पाहूयात. पहाटे 5:30 वाजता मंगळवारी तरुणी शिवशाहीत बसली. तरुणी स्वारगेटवरून फलटणला जाणार होती. बस दुसरीकडे थांबली असल्याची आरोपीनं बतावणी केली. डेपोतील बंद शिवशाही बसकडे आरोपी तरुणीला घेऊन गेला. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी मागोमाग बसमध्ये घुसला. अंधार आणि एकटेपणाचा फायदा घेत तरुणीवर अत्याचार केला. आरोपी घटनास्थळावरून फरार झाला.
अत्याचार झालेली तरुणी फलटणला घरी गेली. कुटुंबियांसोबत येऊन पीडित तरुणीनं तक्रार नोंदवली. शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्थानकात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीच्या शोधासाठी तात्काळ 8 पोलीस पथकं रवाना करण्यात आली, जो सध्या अटकेत आहे. पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळालं होतं आणि आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातून अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. पुणे पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक केलेली आहे. तर अटकेनंतर दत्तात्रय गाडेला पुण्यात आणण्यात आलंय. त्याची चौकशी सध्या सुरू आहे. कोर्टात त्याला हजर केलं जाईल. दत्तात्रय गाडे यानं मंगळवारी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केला होता आणि ही धक्कादायक घटना स्वारगेट बस स्थानकात घडली होती. तर दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलेला आहे. अगदी नाट्यमय घडामोडी अटक करताना घडलेल्या आहेत. पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी 100 पोलिसांचा ताफा डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल झाला होता आणि दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी पोलिसांनी 13 पथकं तयार केली होती. पुणे पोलिसांनी गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आरोपी दत्तात्रय गाडेला गुनाट गावातून अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास ही महत्त्वाची कारवाई करण्यात आलेली आहे. रात्री 1 वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आलेली आहे. दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्टेशनमध्ये आणलंय. त्याची सध्या चौकशी सुरू आहे. त्याच्यानंतर त्याची मेडिकल टेस्ट होईल, कोर्टात हजर केलं जाईल आणि कोर्टात त्याला शिक्षा होणं निश्चित आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिरूर तालुक्यातील गुणाट या गावामध्ये रात्री 1:30च्या सुमारास पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू असताना दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली आहे. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. तर दत्तात्रय गाडे 12च्या सुमारास याच गावातील त्याच्या नातेवाईकांच्या घरी पाण्याची बाटली मागण्यासाठी गेला होता आणि पाण्याची बाटली घेतल्यानंतर त्याने जे काही मी केलं त्याचा मला पश्चाताप झाला असल्याचं म्हटलं. मला पोलिसांना सरेंडर व्हायचं आहे असं बोलून तो परत निघून गेला आणि त्यानंतर हाच महत्त्वाचा क्लू पोलिसांच्या हाती लागला होता. दत्तात्रय गाडे पाणी घेऊन गेल्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली आणि यानंतर दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी अटक केली आहे. गाडे याच्या अटकेमध्ये गुनाट गावातील पोलीस पाटील आणि ग्रामस्थ यांचं मोठं सहकार्य पोलिसांना लाभलेलं आहे.
स्वारगेटच्या बस स्टँडमध्ये झालेल्या बलात्काराच्या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा त्याच्या गावी असणाऱ्या गुनाट या परिसरात या ठिकाणी पोलिसांनी पकडलेला आहे आणि ज्याला पकडून देण्याचं काम केलंय ते ग्रामस्थ आपल्यासोबत आहे. काय सांगाल, दत्ता कुठे होता आणि कसा सापडला?
दत्ता त्या ठिकाणी आम्ही गेले 2 दिवस झाले त्याच्या त्या ठिकाणी शोधत होते पोलीस आणि आज काही तासापूर्वी त्या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला शेतामध्ये त्या ठिकाणी खूप पाहणी करत होते. पाहणी करत असताना त्या ठिकाणी पुण्यातील जे काही सर्व पोलीस अधिकारी होते त्यांच्या समेत गावातील सर्व तरुण होते. त्या तरुणांनी त्या ठिकाणी एकच निश्चय केलेला होता की ह्या आरोपीमुळे त्या ठिकाणी गावात जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे ह्या वातावरणामुळे त्या ठिकाणी प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोन त्या ठिकाणी पोलिसांकडून त्या ठिकाणी विचारपूस व्हायला लागलेली होती. त्या विचारपूसमध्ये त्या ठिकाणी सर्व घरातील लोकांना त्या ठिकाणी संतप्त व्यक्त करत होते.
संतप्त
कारण त्या ठिकाणी असं वाटत होतं की त्या ठिकाणी पोलीस ज्याच्या घरी जात आहेत की दत्ता त्याच्यासोबत त्या ठिकाणी आलेला होता का, फिरलेला होता का, असं त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटायला लागलेलं होतं. याच मनात आम्ही निश्चय केला की त्याला त्या ठिकाणी आज तो काल इकडं टाकी नेरूर रोडला त्या ठिकाणी तो पाणी पिण्याच्या मागे त्या ठिकाणी आलेला होता आणि नंतर त्या ठिकाणी इकडं चंदनवस्तीकडे त्या ठिकाणी महेश बहिरट यांच्या घरी त्या ठिकाणी तो पाणी मागण्यासाठी आलेला होता आणि त्याचा निश्चय त्या ठिकाणी आपल्याला कळायला की तो गुनाट गावामध्येच आहे. आम्ही त्या ठिकाणी तिकडं रात्रीचे गस्त घालत होतो. गस्त घालत असताना त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणा होती आणि पोलीस यंत्रणेसोबत त्या ठिकाणी आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये की आता पूर्णपणे गाव शांत झालेलं होतं आणि त्या ठिकाणी तो आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे चंदनवस्तीकडे, त्या ठिकाणी तो तिथं वावर दिसत होता आणि मी साईनाथ वळू आणि मी प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि माझा बंधू त्या ठिकाणी मनोजदादा गव्हाणे हे आम्ही त्या ठिकाणी सरच आमच्यासोबत त्या ठिकाणी गावातील काही तरुण होते, ते तरुण सुद्धा त्या ठिकाणी आमच्यासोबत होते.
चक्कर मारा
जवळपास आम्ही 10-15 जणांचा त्या ठिकाणी ग्रुप होता आणि ग्रुप त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी मी त्याला समोर पाहिलं आणि आता अचानक त्या ठिकाणी समोर जायला भीती वाटत होती कारण त्याच्या हातामध्ये काहीतरी पाहत होतो आणि त्या ठिकाणी गेला असताना त्या ठिकाणी त्याला आम्ही तो पळण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सावध होतो, पण त्या ठिकाणी त्याला मी पळत जाऊन पकडलं आणि त्या ठिकाणी साईदादांनी मला मदत केली, दादा आला, दादांनी मदत केली आणि त्या ठिकाणी त्याला आम्ही पोलिसांना फोन केला. पहिला पोलिसाला फोन करत असताना त्या ठिकाणी संदीप येळे असतील, सचिन पवार साहेब असतील आणि त्यासमोर त्या ठिकाणी आमच्या गावातील पोलीस पाटील होते हनुमंत सोनवणे पाटील यांनी देखील त्या ठिकाणी धाव घेतली आणि पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी येऊन त्याला जेरबंद केला आणि त्या ठिकाणी तो आता पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे.
स्वाधीन केलेला आहे.
नक्कीच आणखी काही युवक त्यांच्यासोबत होते. काय सांगाल, काय घटना आणि कशी घटना तुम्ही त्याला पकडलेली?
काय 2 दिवसापूर्वी पोलीस रात्रंदिवस त्याला पाहत होते. येणं जाणं जाणं येणं, पोलिसांचा जास्त प्रवास जास्त त्रास त्यांना सहन होत नव्हता. रात दिवसभर पोलीस तिथे त्या ठिकाणी चौपला ठिकाणी थांबले होते. पण आम्ही सर आणि आम्ही घरी थांबलो होतो. सर घरी थांबला असताना पोलीस आले, जोरदार चौकशी केली. जोरदार चौकशी केला असता त्याला काही गोष्टी विचारपूस झाली. पोलिसांनी दोन त्याच्या कानाखाली आणल्या. तर त्याचा तो राग आम्ही दोघांनी मनात धरून लाड याला काही करून त्याला घावून द्यायचा, धरून द्यायचा.
तर त्याला पोलिसांनी 1:30 वाजता पोलिसांच्या स्वाधीन केला.
नक्कीच या ठिकाणी दत्ता गाडे हा आरोपीला या ठिकाणी गुन्हा या ठिकाणी पकडलं गेलेला आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.